छत्रपती संभाजीनगरमध्ये तरुणाई व्यसनाकडे मोठ्या प्रमाणात वळत आहे. आज राष्ट्रीय युवा दिनानिमित्त क्रांती चौक ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकापर्यंत व्यसनमुक्ती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या शहराला व्यसनमुक्त शहर करण्यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीच्या माध्यमातून व्यसनमुक्तीसाठी जनजागृती करण्यात येणार आहे. सरकारने लोककल्याणकारी राज्य कसे तयार करावे, अल्कोहोल निर्मिती ही फक्त औषधासाठी व्हावी, यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
तरुण मुक्तीचा धागा हो. मी साहेबांना सांगू इच्छितो आणि माझ्या तरुणांनो, इथं या मंचावरती तुम्हाला दिसणारे 70 वर्षाचे सर्वश्रेष्ठ तरुण म्हणता येतील असे माझे के हरदास सर, मुळे सर आणि आमच्या गांधी विचारांचे सर्वच व्यक्तिमत्व आणि सगळ्या संघटना ज्या तुमच्या तरुणाईसाठी लढताय माझ्या मित्रांनो. आणि खान साहेब आणि संदेश पाटील सरांचं मी या रॅलीमध्ये हार्दिक स्वागत करतो आणि सर्वच पदाधिकाऱ्यांचं. आणि मी आज साहेबांना सांगू इच्छितो की
नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून युवकांना वाचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या सहयोगाने, त्याचप्रमाणे नॅशनल कॅडेट कोर्प्स NCC ज्याला आपण म्हणतो यांच्या सहकार्याने आणि भारत स्काउट गाईड यांच्याही सहकार्याने ही एक सर्व सामाजिक संघटना मिळून सर्व धर्मीयांची अशी ही रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सर्व समाजांना, सर्व बांधवांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी 10 वाजता या रॅलीमध्ये सामील व्हावं. ही रॅली क्रांती चौक ते औरंगपुरा महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा इथपर्यंत पायी जाणार आहे. धन्यवाद.
हमारी कुरियर सेवाएं सिर्फ आपके लिए. Fast track courier and cargo service, देश विदेश पार्सल भेजने का एकमात्र स्थान. हमारी सेवाएं कुरियर, पार्सल, मेडिसिन, घर सामान, luggage, sweets packages, mobile, laptop, computer, सभी प्रकार के इलेक्ट्रॉनिक्स पार्सल्स, टू व्हीलर गाड़ी, ये सारी सेवाएं सिर्फ उपलब्ध हैं हमारे fast track courier and cargo service में.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस. हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे. कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.